सर्वांना मनपूर्वक जय जिजाऊ. मी Sachinrao Yadav. आजचा विषय आहे झाडासंदर्भात सरकारने नगरपालिकेनं झाडं लावलेली. सांगोला नगरपालिकेचे वास्तव्य. मी आता जे आहे सांगोला नगर परिषद सांगोला जलकुंभ चिंचोली रोड, हा चिंचोलीला जाणारा रोड आहे आणि या ठिकाणी वृक्षारोपण केलेलं आहे. हे तुम्ही पाण्याची टाकी पाहिली असेल आणि ह्यांनी वृक्षारोपण जी केली आहेत कशा पद्धतीने केली आहेत हे दाखवण्यासाठी मी तुम्हाला आजचा व्हिडिओ करतोय मित्रांनो. हे जे उभे आपल्या काट्या दिसतात हो, हे या ठिकाणचं संरक्षण करण्यासाठी अतिशय मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण लागवड केली जाते. सांगोला नगर परिषद याच्या माध्यमातून पाऊस संपल्यानंतर झाडं लावण्यात आली. त्याची ही दुर्दैव अवस्था. ह्याला ना कधी पाणी घातलं ना कधी काय केलं. आपण जर पाहिलं आता असं सरळ पुढं जाऊ मित्रांनो, तुम्हाला जेवढ्या काट्या दिसतात ना काट्या तेवढे झाड आहेत आणि ह्या साईडला सुद्धा तीच अवस्था आहे मित्रांनो. शाळा सुटल्यामुळे जरा मुलांचं वाहतुकीचा रस्ता जोरात चाललेला आहे. हा, हे झाड ही किती जगली झाड, ह्याला पाणीच घातलं नाही. ह्याचा खड्डा काढायचा, ही रोप आणायचं. एवढ्या आता सध्या माझ्याजवळ वीस ते पंचवीस काट्या दिसतात. त्यात एका झाडाला बघा ही जी झाड आहे ह्याला पाला दिसतोय फक्त पाला, तर एकाही झाडाला पाला दिसत नाही. आता इकडे जरा घाण आहे म्हणून मी काय करतो, या साईडला जी झाड आहेत त्या साईड या साईडच्या झाडाकडे जातोय मित्रांनो. आता इथली झाडं बघू आपण का तर खाली तिकडं चारी आहे, इकडं चारी नाही मित्रांनो. आता बघा हे झाड, हे झाड बघा, हे झाड ह्याला आज तागायत पाणी घातलं नाही, जसं जे लावलंय तसं पाणी घातलं नाही. हे बघा कसं मोडतंय ही झाड. मित्रांनो, अभिनेता सयाजीराव शिंदे यांनी सह्याद्री देवराईचे वृक्षारोपण अतिशय मोठे प्रामाणिकपणे केले. अज्ञात व्यक्तीनं जाळलं, अक्षरशः त्यांच्या डोळ्यातून पाणी आलं. इतकी झाडावर प्रेम करणारे लोक आहेत ते. आता हे झाड बघा, हे काय आहे, हे कशाला कशाला तुम्ही गंडवले? ह्या झाडाला आज तागायत जसं झाड लावलंय, ह्या झाडाला जे सी बीनं खड्डा काढला. हे झाड हजार रुपयाला दाखवलं असेल, खड्डा दोनशे रुपयाला. कुणीकडं पैसा झाला नगरपालिकेचा? हे बघा ना झाड किती छान झाडं, काटक्या, त्याला येळूची काठी लावली, त्याला कंपाऊंड केलं. असे किती ते चिंचोली रोडला हजारो झाडं लावली ते. आणि या हजारो झाडाची देखभाल कोण करायचं? आता मी पुढं अजून तुम्हाला दाखवतो. आता ह्या साईडला आल्यानंतर हे झाड आहे, हे आता सरळ हे झाड जळलेलं आहे. यांच्या वडिलांना झाडं लावलेली असती, दहा फुटावर दहा फूट सुद्धा अंतर झाडामध्ये ठेवलं नाही. का कशी रे येतील तुम्ही सांगा ना. ही झाड एक झाड आले आणि क्या काट्या दिसतात बघा. आता खाली मी उतरतो. ऐक हो, किती छान आहे हे. आश हिरवागार झाड पाहिजे होतं. ह्या झाडाला लावल्यापासून किती वेळा पाणी घातलं असेल हे टँकर. ह्या टँकरचे अजून बिल काढत असतील मित्रांनो. आता बघा इथं पुढं झाला. सांगोलकरांनो, तुम्ही जे टॅक्स देता त्याची ही करामत बघा. हे झाड जळली हो, सोन्यासारखी झाडं जळली ती. याचा कुठंतरी विचार करा. ही सरळ जेवढी जे झाड दिसतात तुम्ही म्हणताल एक हिरवं झाड आहे, ते निसर्गातनं एक उगवून आलेलं झाड आहे. ह्याने लावलेलं एक ही झाड उगवून आलेलं नाही मित्रांनो. बघा ह्या झाडाची ह्या झाडाची अवस्था काय आहे, कशी जगायची. आणि ह्या झाडाचा एक चांगला प्राणवायू तयार होईल आणि इथून चालत वॉकिंग करणाऱ्या माणसांच्या आरोग्याला ह्याचा फायदा होईल असे सांगून ह्याने वृक्षारोपण केला. तर ह्या झाडाचं उदाहरण घ्या तुम्ही. ह्या झाडाला आज तागायत जसं झाड लावलंय असं पाणी दिलेलं नाही हो. आता हे झाड ह्याला पाणी दिलं असतं तर त्याचं कुठं तर वन पडलंय. आपण शेतकरी वर्गातली माणसं आहे. हो हे झाड हा काय हजारो रुपये खर्च करायचे, करोडो रुपयाची बिल काढायचे आणि निसर्गाच्या नावानं ढिंडोरा पेटायचं. हे काय आहे? माझ्या समोर जे झाडं दिसत आहेत यातले किती जिवंत आहेत हे तुम्हाला दाखवायचं आहे मित्रांनो. हे झाडं ह्यातली किती झाडं जिवंत आहेत बघा ना. हा, ही झाडं जळलेली आहेत. हे, हे बी जळलेलं आहे, हे बी जळलेलं आहे. किती टक्के झाडं जिवंत आहेत बघा ना. कोण असेल हे कॉन्ट्रॅक्टदार? कॉन्ट्रॅक्टदार हे मग आपणाला घेणं देणं नाही मित्रांनो, कारण का निसर्गाशी तुम्ही जी भावनेशी खेळ करता. बघा हे झाडं बघा ना. सांगोलकरवाले तुम्ही बघा जरा लक्ष द्या, तुमच्या ह्याच्यातला पैसा आहे. हे बघा किती झाड आहेत, एक सुद्धा झाड जगलेलं नाही. आता ह्या साईडची मी झाड दाखवतो. हे फटाक्याची कंपनी आहे. बघा एक सुद्धा झाड जिवंत नाही. आता ही कंपाऊंडच्या शेजारी आहे. हा, किती झाडं जगलेत. हा, एक सुद्धा झाड कुठं दिसतंय का? काट्या पडलेल्या आहेत. कशी झाडं पाहिजेत? हा एक जिवंत झाड. हे खराटे झालेत, खराटे. बघा, ही काट्या जी आहेत ना ती झाड आहेत. किती झाडं उभी आहेत. ह्याच्यावर तुम्ही गांभीर्याने सांगोलकर पर्यावरण प्रेमी लक्ष देणार आहे का? सीओला विचारा ही झाडाची काय गोष्ट आहे, तुम्ही काय ह्याच्याकडे दुर्लक्ष केलंय. आता बघा, इथं जरा हिरवी दिसली झाडं. हा, या साईडला कुठं कुठं तर झाडांना थोडी पानं दिसली. आता या साईडला मी येतोय मित्रांनो. हा, ह्या पाईपापाशी इथून सुरुवात झाली. एक झाड आहे का हो? ही जी काटे दिसतात ना व्हिडिओमध्ये तुम्हाला, हे झाड आहे ती, आणि त्या झाडाचा तोल जाऊ नये म्हणून बांधलेली. अशी कुठवर नेली ती माहित आहे का? अगदी चिंचोलीच्या आड्याला जे मसोबा आहे तिथं तर नेली ती झाडं. तिथं तर असं केलं, एवढा विकास केला निको खड्डं जायचं आणि त्या खड्ड्यात एक बी झाड नाही. ह्या तर पट्ट्यात झाडच लावली नाही ते, का तर लय अडचण आहे. बघा, जिथं अडचण नाही, पटांग नाही, तिथं झाडं नाहीत मित्रांनो. हो का, या ठिकाणी तेवढी झाडं का तर ह्या शेतकऱ्यानं पाणी दिलंय, कशी दिसतात लवलवीत. हो का, इथे एक आहे. हो का, या ठिकाणी एक झाड आहे, दिसतंय तुम्हाला? कसं दिसतंय? अशी सर्व झाडं आली असती पाणी दे. चल, किती छान वाटते बघा ना. ह्या शेतकऱ्यात एक दोन तीन चार पाच सहा झाड आहेत. ते सहाच्या सहा झाडं सक्सेस झालीत मित्रांनो. या अभिमानाची गोष्ट आहे. हे बघा झाड, हे पुढचं झाड बघा, दिसतंय तुम्हाला? अजून अशी सहा झाडं आलीत का तर ह्या शेतकऱ्यानं पाणी घातलंय या घासाबरोबर म्हणून आले. पण सरकारची झाडं का आले नाहीत? बघा या ठिकाणची झाड कशी आहेत. वस पडला, वस झाडांचा वस. आता या साईडची झाडं, आता ही तर कुणी तर जाळलीच काय. किती झाड आहेत तेव्हा. जिथं आपल्याला काट्या दिसतात ना, काट्या, ते काट्या, हे मंदिर आहे. किती झाड सक्सेस झाले. आता हे बघा, ह्या साईडला आल्यानंतर अजून एक झाडांची लाईन दिसते. काटक्या काटक्या हा हो, ही एक झाड. या ठिकाणी चिंचोलीचं म्हसोबाचं मंदिर आहे मित्रांनो. इथं तर झाडच लावली नाही तिने की बघा ही खड्डे आहेत. हो का, दाखवतो अगदी. हो, ही खड्डे, असे खड्डे आहेत, दिसले? हे खड्डे आहेत, हे असे खड्डे काढलेत, हे खड्डे आहेत, हे जेसीबीनं काढले. हो हो, ते दिसतात का जे ते खड्डे? अशी किती लाईन आहे, भरपूर लांब पर्यंत लाईन आहे. ते शेळी का ते ते तोर लाईन आहे, त्या साईडला बी आहे. इथं तर झाडच लावली नाहीत, पण ह्या झाडाचं पैसे घेतला असतील का? तर यस घेतला असतील. सांगोलच्या नगर नगरपालिकेच्या सीओने ह्याचा विचार केला पाहिजे आहे. पर्यावरण झा लोकांनी ह्याच्यावर विचार मंथन केलं पाहिजे आहे. झाडं ही सर्वात मोठी जगाची संपत्ती आहे, म्हणून मग म्हटलं जातं झाडे लावा झाडे जगवा. हा व्हिडिओ कसा वाटला? रेल घटनेवर मी बनवला मित्रांनो. आपली कमेंटमध्ये ह्याचं उत्तर द्यायचं आहे. पुन्हा एकदा सर्वांना जय जिजाऊ.